खटाव गावात चोरट्यांचा कहर, एका रात्री तीन घरफोड्या, ग्रामस्थात भीतीचे सावट. खटाव गावात चोरट्यांनी धुमाकूळ घालत एका रात्री तीन घरांमध्ये चोरी केल्याने गावात खळबळ उडाली आहे. मलापा पारोजे, आकाताई कुमटे आणि कुसुम हुकिरे यांच्या घरात मध्यरात्री चोरट्यांनी शिरून रोकड व सोन्याचे दागिने लंपास केले. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद, एपीआय तिप्पे, बीट अंमलदार शिंदे तसेच स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी इम्रान मुल्ला व संकेत मगदूम यांनी भेट देऊन पाहणी केली. मात्र गावात सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने तपासात अडथळा निर्माण होत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडे मागील वर्षभरापासून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी प्रलंबित आहे. सदस्य संजय कागवाडे यांनी यासाठी वारंवार पाठपुरावा केला असला तरी अद्याप कॅमेरे बसलेले नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
रात्री अकरा वाजता येऊन झोपलेलो आणि अ, रात्री अकरा वाजता येऊन चोर दार धडकून अ, दार उघडून अ, तोंडाला स्प्रे मारल्यात आणि अ, एका कानातलं सगळं साहित्य सगळं काढून घेऊन, सोनं बिगर बिनं सगळं काढून घेऊन आईच्या अंगाला हात लावल्यात. आई जागी झाल्या तोपर्यंत त्यांनी पळून गेल्यात. आणि रात्री दोन वाजता झाले.
किती वाजता झाले चोरी रात्री? काय काय गेले स- घरातून?
घरातनं कानातली फुलं आणि अ, नाकातलं मोबाईल दोन सगळं चोरी करून नेल्या.
मी संजय निमगोंडा कागवाडे, ग्रामपंचायत सदस्य, खटाव. काल मध्यरात्री खटाव गावामध्ये चोरी झालेली आहेत. अक्काताई कुमटे, त्याच्यानंतर कुसुम हुक्केरी आणि मल्लाप्पा पारू या तीन कुटुंबामध्ये मोठ्या प्रमाणात चोरी करण्यात आली आहे. जी चोरी केलेली आहे त्या चोरीमध्ये कानातील असू दे किंवा सोने असू दे, बॅगेमध्ये ठेवले सोने, त्याचनंतर मोबाईल वगैरे या सर्व गोष्टी चोरी केलेल्या आहेत. या बाबतीत आम्ही ग्रामपंचायतीला वारंवार मागणी केलेली आहे की गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरा बसवून घ्या. गेल्या वर्ष दोन वर्षापासून आपण सांगतोय की मागं अनेक वेळा घटना घडलेली आहे, त्या प्रत्येक घटनेच्या वेळी त्यांना मागणी केलं की कॅमेरा बसवून घ्या, आता बसूया, उद्या बसूया, नंतर बसूया, या पद्धतीने उत्तरं दिलेली आहेत. आणि आज मात्र मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहेत. या बाबतीत मी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला निरीक्षक साहेबांना सुद्धा एक वर्षापूर्वी म्हणजे पंधरा चार दो पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी एक पत्र दिलेलं होतं की या पद्धतीने खटाव आणि खटावच्या परिसरामध्ये चोरीचे प्रमाण वाढलेले आहेत, त्या बाबतीत आपण थोडंसं मार्गदर्शन ग्रामस्थांना वगैरे करण्यात यावे अशी या पद्धतीने मागणीसुद्धा मी केलेली होती. पण त्याच्यानंतर थोडे दिवस बंद होते आणि परत आता काल मध्यरात्री मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहेत. याच्यामध्ये अक्काताई कुमटे जे आहेत यांच्या कानातील आणि नाकातील जे सोनं आहे आणि दोन मोबाईल ह्या चोरी करून गेले आहेत. त्याच पद्धतीनं जे कुसुम हुक्केरी आहेत त्यांच्या घरातील जो पेटी आहे, जो पेटी आहे तो पेटी घेऊन गेले, त्याच्यामध्ये असणारा जो एक तोळा सोना, त्याच पद्धतीनं पैसे याची चोरी तिथं केलेली आहे. त्याच्यानंतर मल्लाप्पा पारो जे आहेत त्यांच्या घरामध्ये असणारा जो बॅग आहे ते बॅगेमध्ये असणारं सोनं आणि त्याच पद्धतीने जे कागदपत्र आहेत ते लांब शेतामध्ये घेऊन गेले आहेत आणि तिथून ते चोरी सोनं वगैरे घेऊन कागद बाकी सर्व कागद आणि कपडे तिथंच फेकून गेले आहेत. या पद्धतीनं खटाव गावामध्ये वारंवार जी, जी चोरीचे प्रमाण आहे ते वाढत चालले आहेत. त्याचप्रमाणे ज्या शेळ्या असू दे, मेंढ्या असू दे, मोटरसायकल असू दे, मोटरचे स्टार्टर असू दे, केबल असू दे, या यासुद्धा चोऱ्या जास्तीत जास्त हां अनेक घटना घडलेल्या आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनीसुद्धा बऱ्याचशा वेळा अ, पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रारी केल्या आहेत, पण त्याचा मात्र आजपर्यंत काही छेडा कुठं लागलेला आपल्याला दिसून येत नाही.
एका रात्री तीन ठिकाणी चोरीची ही खटावमधील पहिलीच घटना असल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. ग्रामस्थांनी पोलिसांकडे चोरट्यांना तातडीने पकडून गावकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. दरम्यान ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी येत्या चार पाच दिवसात गावातील चौकाचौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जातील असे आश्वासन सरपंच रावसाहेब बेडगे यांनी दिले आहे. मात्र हे पाऊल पूर्वी उचलले असते तर आज गावात चोरीचा थरार घडला नसता असा सूर गावकऱ्यात उमटतो आहे. गावातील सलग घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे सावट असून पोलीस व प्रशासनाने तात्काळ ठोस उपाययोजना करावी अशी एकमुखी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.